अध्यक्ष महोदय या ठिकाणी आता सांगितलं नाना भाऊ बोलले माझं काय म्हणणं नाही किती मताने आलं काय आलं हा विषय नाही शेवटी या सभागृहामध्ये माणूस येतो पण नाना भाऊ मी माझ्या विधानसभेच्या भाषणात म्हणलो होतो अंडर हंड्रेड मवी आई मतदानाच्या दिवशी खरोखर एका ह्याच्यावरती मी म्हणलं अंडर पंचाहत्तर येईल पण आयुष्यपथ मला माहित नव्हतं अंडर फिफ्टी येईल बरं का एसटी महामंडळाच्या एसटी मध्ये त्रेपन्न जागा आहेत सीट तुमचं एकोणपन्नास चाहते मला वाटतं तिन्ही विपक्ष आता इतक्या खाली आल्यावर जरा शांत राहना आपल्या गावाकडच्या पारावर दोन हऱ्या नाऱ्या बसलेल्या धन्यवाद अध्यक्ष महोदय शेवट करतो हर्या नाऱ्या बसलेल्या असतात सभा अध्यक्ष महोदय तर ते नाऱ्या एखाद्या गरीबाचं लेकरो चाललं ले। की ते म्हणतात अरे या लेकराचं काय होईल मग ती लेकरं ऑटोमॅटिक मोठे होतात मोठी झाल्यावर म्हणतात या मुलीचं लग्नच कसं काय होईल पुढं त्या मुलीचं बिचारीचं लग्न होतं लग्न करून ती मुलगी जर परत गावात येती जाती म्हणतात आमच्याकडं पुन्हा गावात आली की म्हणते हिचं लग्न झालं पण आता हिला पोरबाळ होतील का दोन तीन वर्षांनी तिला मूल बाळ होतं पुन्हा मुलगी हो मुल घेऊन येते मुलगा घेऊन चालल्यावर ते परत म्हणते आला एकच मुलगा झाला आता दुसरा होईल का काही दिवसांनी त्याला दुसराही मुलगा होतो ती पुन्हा माघारी येते आणि ते लहान मुलं चाललेले असले ते पारावरच्या हरणाऱ्या म्हणते या दोन्ही मुलांचं आता कस काय होईल अशी अवस्था हे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि हे शिवसेना यांचे झालेले अध्यक्ष महोदय अरे आता इतक्या सपाटून मताने धन्यवाद इतक्या सपाटून मताने आपटल्यावर इतक्या सपाटून मताने आपटल्यावर अध्यक्ष महोदय शांत ना आता मारकडवाडी आता हे अरे रेडी मी, मी पण बोला हे जरा मला बोललं पाहिजे तुमचं मनापासून आभार मानतो अध्यक्ष महोदय आणि आमच्या संख्येमध्ये आम्हाला न्याय द्या एवढीच विनंती करतो आणि थांबतो